उद्या सोमप्रदोष असल्यामुळे महामृत्युंजय मंदिरात महाअभिषेक व महाप्रसादाचं आयोजन. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येवला शहरातील अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरामध्ये उद्या सोमप्रदोष निमित्त महामृत्युंजय मंदिरात सकाळी भोलेबाबांच्या मूर्तीला व शिवलिंगेला विधिवत पूजा करण्यात येणार असून सायंकाळी चार वाजता भोलेबाबांच्या मूर्तीला व शिवलिंगाला महाअभिषेक करण्यात येणार आहे व अभिषेक झाल्यावर आरती होणार असून नंतर रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप होणार असून नंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन शिवभक्तांच्या वतीनं करण्यात आलं आहे. तरी शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
उद्या सोमप्रदोष असल्यामुळे अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळी भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगाला विधिवत पूजा करण्यात येईल व चार वाजता भोलेबाबांच्या मूर्तीला व शिव शिवलिंगाला दुग्धाभिषेक करण्यात येईल. त्यानंतर आरती आरतीचा कार्यक्रम होईल आणि आरती झाल्यानंतर बेलपत्र व रुद्राक्षाचे वाटप करण्यात येईल आणि या निमित्ताने महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी शिवभक्तांना मी नम्र विनंती करतो की महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.